मित्रांनो, जग खूप सुंदर आहे, त्याच्याकडं सुंदरतेनं पहा, उत्तर आनंदच येणार आहे. नमस्कार पांडव सर. आज आपला विषय नैराश्य नको, शांती हवी. मित्रांनो, ज्यावेळेस तुमच्या आयुष्यात नैराश्य येईल, उदासीनता येईल, त्यावेळेस हा जो माझा दृष्टांत आहे तो तुम्ही पुन्हा पुन्हा ऐका. तुमच्या जीवनाची रयाच बदलून जाईल. एक युवक असतो, 24 तासापैकी 12 तास तो सातत्यानं राग व्यक्त करत असतो. एके दिवशी त्याच्या वडिलांनी त्याला दुपारी 12 वाजता जवळ बोलून घेतलं आणि त्याच्या हातामध्ये खिळ्यांनी भरलेली एक लोखंडी पेटी दिली आणि त्याला सांगितलं, बाळा, तुला ज्यावेळेस राग येईल त्यावेळेस या पेटीतला एक खिळा काढ आणि आपली समोरची जी कंपाऊंडची भिंत आहे त्याच्यावरती जाऊन एक खिळा ठोकायचा. जसजसे तू खिळे ठोकत जाशील तस तसं तुझ्या जीवनातलं नैराश्य कमी कमी होत जाईल आणि तुला खूप बरं वाटायला लागेल. पहिल्या दिवशी त्याने 25 खिळे ठोकण्याचा पराक्रम केला. याचा अर्थ तुम्हाला समजला? याला 24 तासामध्ये 25 वेळा राग आला. पण काय झालं कळलं नाही. दुसऱ्या दिवशी तो आकडा 15वरती आला, तिसऱ्या दिवशी तो आकडा 10वर आला, चौथ्या दिवशी 5वर आला आणि त्याला रागाबद्दलची एक जागृती निर्माण झाली आणि त्याला असं वाटू लागलं, रागाचा अनुभव आपण रागाने घेण्यापेक्षा रागाचा अनुभव आपण जर शांतीनं घेतला तर त्या भिंतीवरती जायचं, जोरजोराने खिळे ठोकायचे आणि राग व्यक्त करायचा, तर मग आपण शांतीचा अनुभव घेतला तर आपल्याला राग येणारच नाही आणि राग जर आला नाही तर खिळे ठोकण्याचा प्रश्न येणारच नाही. त्यामुळं पाचव्या सहाव्या दिवशी तर, अगदी सातव्या दिवशी तर खिळा ठोकणं त्याला अशक्य झालं. एक दिवस त्याच्या जीवनामध्ये असा आला की त्याच्या मनाचं परिवर्तन झालं आणि त्याच्या मनाचा जो तोल जात होता तो पूर्णपणे थांबलाय आणि कंप्लीट तो 100% शांत झाला. त्याचा राग कुठल्या कुठं निघून गेला आणि तो वडिलाच्या समोर जाऊन उभा राहिला. वडिलांनी त्याला पाहिल्याबरोबर सांगितलं, आलास बरं झालं, तुला एक काम करावं लागणार आहे. जे तू राग रागाने रागाने जे खिळे ठोकलेले आहेत त्या कंपाऊंडवरती, ते आता तू त्या ठिकाणी जायचं आणि ठोकलेले खिळे तू उपसायचे आणि मोठ्या जबाबदारीने ते सांभाळून ठेवायचे. हा बाळ जातो त्या ठिकाणी, ठोकलेले खिळे सगळे उपसतो आणि त्या पेटीमध्ये तो जबाबदारीने सांभाळून ठेवतो आणि परत तो वडिलाकडे जातो आणि वडिलांना सांगतो की मी ठोकलेले खिळे मी मोठ्या जबाबदारीनं काढले आणि सांभाळून ठेवले. बाबा म्हणले, आज मला तुझा खरा अभिमान वाटतो, पण अजून तुला एक काम करावं लागणार आहे की ज्या ठिकाणी तू खिळे उपसण्याचं काम केलेलं आहे आणि तिथं जी छिद्र निर्माण झाली आहेत ती तिथं पुन्हा जा आणि ती छिद्र तू बारकाईनं निरीक्षण करून पहा आणि परत तू माझ्याकडे ये. ती छिद्र पाहिली बारकाईनं आणि परत वडिलाच्या समोर येऊन उभा राहिला. त्यावेळेस वडिलांनी केलेला उपदेश हा जगातला महान उपदेश आहे. वडिलांनी सांगितलं, असंच तो रागाच्या भरामध्ये, नैराश्याच्या भरामध्ये त्रगा करून मोठमोठ्याने ज्यावेळेस तू दुसऱ्या व्यक्तीला बोललास त्यावेळेस त्याच्या हृदयाला अशी छिद्र पडलेली असतील. कदाचित तुला जाणीव झाल्यानंतर जे शब्दाचा भडीमार तू त्याच्यावरती केला ते शब्द तू माघारी घेतलेही असतील, तू माफी मागितलीही असेल, परंतु बालका समोरच्या व्यक्तीच्या हृदयावरती जे व्रण उमटले, जी छिद्र पडली ती कशी घालवायची?
त्यावरती तो तरुण गप्प झाला आणि त्यांनी सांगितलं की कमीत कमी इथून पुढं मित्रांनो एक काम करा, आपलं सुंदर आयुष्य जगत असताना राग कमी करा, दयाळूपणा आणा. बघा तुमच्यातलं नैराश्य कसं हळूहळू हळूहळू कमी कमी होत जातं. आणि ज्यावेळेस आयुष्यामध्ये तुमच्या जी जी माणसं तुम्हाला भेटणार आहेत मित्रांनो, त्यांना सांभाळून घेण्याचं काम तुम्हीच करा. आयुष्याचा प्रवास खूप लहान आहे आणि हा प्रवास जगत असताना तुमच्याबरोबर जे सोबती असतील, तुमचे नातेवाईक असतील मित्रांनो, त्यांना आपण कुठं दुखावलं जातोय का, आपण त्यांच्या विरोधात कुठलं कार्य करतोय का, याचं मूल्यमापन फक्त आठवड्यातून एकदा करा. तुमच्या आयुष्यातला राग, तुमच्या आयुष्यातलं नैराश्य कुठल्या कुठं निघून जाईल आणि आनंदाची भरभराट होईल आणि तुमचं जीवन कसं मंगलमय होऊन जाईल. जर तुमच्या जीवनात तुम्हाला नैराश्य नको असेल, राग नको असेल, उदासीनता नको असेल, तर फक्त एक करावं, सकाळी आणि संध्याकाळी फक्त 5 मिनिट शांत बसा आणि मग तुम्हाला कळेल की आपल्या जीवनाचा रथ हा अनमोल रथ, हा सुवर्ण रथ वेगात कोणत्या दिशेने निघालेला आहे. जर ह्या वेगवान दौडणाऱ्या रथाला जर तुम्हाला थांबवायचं असेल तर त्याला थांबवण्याचं सामर्थ्य मित्रांनो रागात नाही. मग त्याला थांबवण्याचं खरं शस्त्र जर कोणतं असेल तर मित्रांनो एकच आहे जगाच्या पाठीवर, ती म्हणजे शांती, शांती, शांती. हा जो मी छोटासा व्हिडिओ तुमच्यासमोर मांडलेला आहे तो जर तुम्हाला आवडला, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नंतर भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार.